नगर. चलो आमखास मैदान, छत्रपती संभाजीनगर. विद्रोही सांस्कृतिक चळवळ आयोजित 19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन दिनांक 21, 22, 23 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. विद्रोही साहित्य, समतावादी साहित्य व मूल्य संस्कृतीचा महाजागर प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी, विचारांच्या मेजवानीत सहभागी होण्यासाठी चलो आमखास मैदान, छत्रपती संभाजीनगर येथे तमाम बहुजनांच्या साहित्य संस्कृतीचा आविष्कार 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनामध्ये अनुभव येणार आहे. बालमंच, युवा मंचावर व्यक्त होण्यासाठी सहभागी व्हा. शिल्पकला, चित्रकला दालन, पोस्टर, कविता, संविधान प्रचार, चित्र प्रदर्शन पाहण्यासाठी, प्रत्यक्ष त्याचा आस्वाद घेण्यासाठी चलो आमखास मैदान, चलो छत्रपती संभाजीनगर. विद्रोही महामानव बळीराजा, चार्वाक, गौतम बुद्ध, संत बसवण्णा, चक्रधर स्वामी, संत नामदेवांपासून गाडगे महाराजांपर्यंत सर्व वारकरी संत, छत्रपती श्री शिवाजी महाराज, क्रांतीवीर तंट्या भिल, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या विचारांचा जागरात सहभागी होणार आहे. चलो आमखास मैदान, चलो आमखास मैदान, छत्रपती संभाजीनगर. भारतीय संविधान मूल्यांना समर्पित 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनात सहभागी होण्यासाठी चलो आमखास मैदान, छत्रपती संभाजीनगर. पथनाट्य सादर करीत, कविता म्हणत, समतेची गाणी गात, विद्रोहाचा जागर करत चला 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनात सहभागी होऊया. खास मैदान, छत्रपती संभाजीनगर. विद्रोही सांस्कृतिक चळवळ आयोजित 19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन दिनांक 21, 22, 23 फेब्रुवारी 2025, छत्रपती संभाजीनगर येथे. चला तर मग, येताय ना?
सुजलाम सुफलाम देश आमचा, जगात कीर्ती गाजू दे.